नमस्कार मंडळी, kavita ladies tailorमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ब्लाऊजसाठी लटकन बनवू शकतो. ते मी आज बनवून दाखवणार आहे. असं चौकोनी तुकडा घ्यायचा, तीन बाय तीनचा घेतला तरी चालेल, चार बाय चारचा घेतला तरी पण चालेल. चौकोनी तुकडा घ्यायचा आहे, त्याला आपण लेस लावणार आहे. आधी तो तुकडा शिवून घ्यायचा व्यवस्थित, कडेने पलटी मारून व्यवस्थित शिवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपण कसं शिवणार आहे. सगळीकडनं अशा टिपा मारून घ्यायच्या त्याला, म्हणजे जेणेकरून आपण ती लेस लावणार आहे ती व्यवस्थित त्याच्यावरती बसेल. खूप सोपी पद्धत आहे आणि दिसायला पण खूप सुंदर. लग्नाचे वगैरे ब्लाऊज नवरीचे आले तर तुम्ही हे लटकन लावू शकता बनवून. आणि प्लीज मैत्रिणींनो, चॅनल सबस नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ते पोचतील तुमच्यापर्यंत. प्लीज तुमच्या सपोर्टची गरज आहेच. आपला तुकडा चौकोन कापड आपलं शिवून झालेलं आहे, त्याच्यावरती आपण लेस लावणार आहे व्यवस्थित. आता समोसा लेस आहे, छोटीशी सुंदर लेस आहे, खूप चालते. आपले कोपरे आले तर आपली सुई वरती नाही काढायची, फक्त दाब उचलून फिरवून घ्यायचं कापड. असं व्यवस्थित वळून धरलं का आपोआप तिथं चौकोन आपला येतो ना कोपरा, तिथं आपोआप लेसची घडी पडते. असं चौकोन शिवून घ्यायचा. खूप सुंदर झालेला आहे. आता आपल्याला कसं शिवायचं आहे बघा, घडी मारायची त्याची, उलट्यावरती आपल्याला शिवायचं आहे. तुम्ही चॉकने खूण करून घेऊ शकता. असं तिरकं जरा घ्यायचं शिवून. कोपऱ्यांच्या साईडला जरा जास्त धरायचं आणि मधल्या साईडला कमी धरायचं, त्यामुळे आपला आकार खूप फुलासारखा छान दिसणार आहे.
बघू शकता तुम्ही किती सुंदर डिझाईन झालेली आहे. ह्याला आता आपण नॉड लावून घेणार आहे. तुम्ही कपड्याची नॉड लावू शकता किंवा ती रेडीमेड गोल्डन लेस नॉड मिळते ती पण तुम्ही लावू शकता. मी कपड्याचीच लेस केलेली आहे, नॉड केलेली आहे. तुम्ही बघू शकता कपड्याची नॉड पटकन पलटती पण आणि छान दिसायला पण दिसती. तुम्ही विकतची नॉड लावली तर ते कलर वगैरे जाण्याची शक्यता असते, धुताना उगाच प्रॉब्लेम येतो. आपलं लटकन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पाकळ्यांचं लटकन फुलासारखं खूप सुंदर लटकन झालेलं आहे. आवडलं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ते पोचतील तुमच्यापर्यंत. तुम्ही बघू शकता मी दोन्हीकडचे दोन लटकन केलेले आहेत. धन्यवाद.